पासून आम्ही धरत होतो, आता जाऊन काहीतरी यश आलेलं आहे. हे बघा,
याला काळुंदर म्हणतात. आता मुंबईवाले बघून बोलतील चिलापी आहे, तर जे कोकणातले आहेत त्यांना माहिती आहे काळबोंडा काळुंदर एक नंबर. कोबरा लागलाय, टाकले टाकले सनसनीत मस्त आहे एकदम, घरी टाईट झालती. आता काढू पटकन याला, बऱ्यापैकी आहे. आता केवढा आहे म्हणजे माहिती आहे का, ही चप्पल बघा, चपली फुटभर पाय खाली गेला माझा. आणि ग्लोव्ह घालून ना पागायला जमत नाही. नाही इथं कुठेतरी लागते ना. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम परडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आज सर्वजण मजेत ना? हा, सध्या तरी मजेतच असणार, नसतील पण, कारण युद्ध चालू आहे तर सांगता येत नाही. तर आता वाजले सकाळचे 4:30 आणि मी आलो आहे पागायला. पूर्ण सुकते आता सकाळीच लागली आणि रात्रीचे मासे जास्त भेटतात, तर वेळ न घालवता, कारण भरती फिरली आहे, वेळ न घालवता आपण पटापट जाऊ मागे आपल्या खाली कोंडीत पागायला आणि बघू काय काय भेटतंय. चला. आणि ह्याची लाईट येते तर काय दिसत पण नाही. आणि आपण इथं खाली जाणार आहे आता. तर बघा, मला पण म्हणजे नीट दिसेल खालचा रस्ता. मग आता खेकडे बिकडे जर भेटले तर भेटू शकतात. आणि मी आज चप्पल घातली आहे कारण माझे पाय
इकडून कडक आहे रे पाटण, त्या पाट्या होडी जळून.
ते पण आहे, माझे पाय शाप फाटलेत. जांभळी बरोबर मला सतवते तोंडावरती येऊन. दिसतंय की नाही रस्ता खडप बघायचं. आणि सुकटीला ना सगळ्या होड्या एकमेकाला चिटकल्यात. त्याच्या मारी पडलो. हा इथून आहे. आणि चप्पल आपण काढून ना इथे ठेवणार आहे कुठेतरी, कारण ही चप्पल घालून ह्याच्या लायकीचं नाही जाणं. बारीक आता इथं कमरेवर एवढं पाणी असतं. अहो काय दिसतंय की नाही? पाकताना तर दिसेल, शॅडो दिसेल माझी, आणि मासे लागले तर दिसतील लगेच. आज पाणी बघा किती खालपर्यंत आहे. जर आपण रोज इथून पाकतो ह्याच्यावरती. आणि बघू इथं काय आठवत नाही, नांगर बिंगर आहे की नाही. चला पागू पटकन, अडकली तर मग काय उतरायला लागेलच. चला.
नाही, इथं कुठेतरी लागते ना. परत सकाळ सकाळ पाण्यात उतरायला जीवावर आलं. 2 मिनिटं आपण शेंडी बसून देऊ आणि मग काढूया बाहेर. मग दिसतंय का त्यात? हा दिसतंय का त्यात?
मग
चिंगळं उडतायत बारकी बारकी. हो का?
लागली काय? खाली करप बघ, बुराटे भरले आहेत.
काय बोलतो,
बुराटे इकडून इकडून ओढ ना या बाजूने. पहिलीच लागली
इथं मारा हो.
तर नशीब लगेचच हे झालं.
बारीक ह्याच्यात होती चिंगळं. बघा कशी उडतंय
कोलबी हे बघा, कोलबी उडते. हे गेला गेला गेले, कुर्ली होते.
चिंगळा
हे बघा, हे भेटलेले आहेत.
बुराटे. तर पटकन काढून घेतो, त्यानंतर दुसऱ्या पाकात भेटू. चला.
कायच नाही पहिल्या पागात.
हा काय मेच, एक मेच आली आहे.
हा एक भेटलाय खर्चा.
मेच आहे.
हा बघा, जळून बघा खर्चा.
ते डोक्याला काटा असतो. पाटू शेपटी जळून उठव ना.
फूक मार दिला चल.
हा बघा खर्चा.
हा काय गो, हा घुम घुम घुम.
हा.
आणि ना उजाडलंय बऱ्यापैकी. आणि बघा अजून जास्त काय मासे नाही भेटलेत. 2-3 खेकडे आहेत एवढ्या एवढ्या साईजचे आणि 1-2 काळून दरत वाटतं काहीतरी, काय माहिती. आणि मागू पाक आता पप्पा थोडं रिक्षाकडे गेलेत आणि मोबाईल पकडायला कोण नाही. आणि पूर्ण भाट पडली एकदम मस्तपैकी आणि भरती चालू आहे आता. आणि मला मोबाईल ठेवायला जागा नाही, तर पप्पा येईपर्यंत मला वाट बघायला लागेल. 2-3 पाग मारले काहीतरी, तर पुढे जातो आणि परत पागायला चालू करतो. आणि हे फार केवढा मोठा दगड आहे बघा, त्याला पूर्ण कालवा आहे. कॅमेरा पुसायची गरज आहे. आणि माझा पुसू कसा, पूर्ण हात चिखल आणि माखलेत, टी शर्टला पण चिखल लागलाय, हे बघा दिसतोय तर. आणि इथं आता कॅमेरा ठेवायला जागा बघू, ह्या ह्याच्यात बसला पाहिजे, बघूया या लाकडात बसतोय का. बसला तर मग इथंच पाहूया. कॅमेरा बसला तर आहे, पण दिसतोय की नाही काय माहिती नाही त्यात. मी आता मागे सरकलो. आणि शेंडीत ना सध्या जाम कचरा आहे. हे बघा इथे एक बांधोशी आहे. आणि ना मगापासून तीन पागात, प्रत्येकी पागात 8-8 9-9 बांधोशाची पोरं आली, पण गरवायला ना बांधोशा नाही आहेत, काय माहिती का. आता इथं पागूया. पाग ना अडकण्याची टेन्शन आहे, कारण एवढा सकाळ सकाळ पाणी तर गरम आहे आणि खाली करपं खूप आहेत. त्यांच्या फुटभर पाय माझा खाली जातोय, फुटभर पाय खाली गेला माझा. आणि ग्लोव्ह घालून ना पागायला जमत नाही.
आहे का काय? काय नाही, तिकडेच गेलो असतो ना.
तिकडं
इथे पूर्ण करपाच पुढं पागायचा बोलला तर. काय रे, तिकडेच गेलो असतो. चल, इथं काय नाही. हा, तिकडे काय नाही काय भेटेल. हे वर घे, वर घे, वर घे. हे मग काढून धर.
पकडा.
चिखल लागला त्याला. हे बघ.
ते खालचा दांडा काय नाही, मोबाईल चालूच आहे, सरकतोय पूर्ण.
चालू करो, चालू करो. पाय सांभाळ रे बाबा तुझं. इथे टाक पहिला आतमध्ये धर. हां.
एक काळुंदर भेटलाय, बारीक आहे, ठीक आहे, पण चालेल, नाही काय नसल्यापेक्षा, कारण सध्या मासा जाम महाग झालाय. आणि ही बघा, ही खेकडा आहे बारीक. करा बंद करा.
बंद करू.
आणि आता आपल्या जेटीवर आलोय. इथे पाकाने मागचा व्ह्यू बघा, मागचा व्ह्यू बघा काय जबरदस्त आहे,
गाडी मारून
खतरनाक एकदम. आणि इथे पागो आता भरती चालू आहे आणि तियांना मारलाय, हा एक पोत सुटली.
पोत पहिली बांध.
नेसत्या पुरतं तर होतंय आपलं.
ते दोरा असेल बघ पडलेला कुठेतरी.
आता पूर्ण वल्ला झालं एकदम. लाचचा पाक मारला ना तिकडे, तर खाली दगड होता, तो मोठा दगड. आणि ही गरी आपली आहे वाटतं, गरी आपली आहे का ही?
ते पाकतात त्यांचे, आपली नाही.
अच्छा,
हे शिवतात ना इथे.
अलबेकर गार लागायला लागले.
बघ मारत असेल ना.
हा, आणि इथं मागे ना फग मारलेत कुर्ल्यांसाठी, फगच आहेत वाटतं,
बघ का जाळ आहे. हा तिया नाही.
काय माहिती काय. तर आता ह्या स्पॉटला आपल्या पागूया आणि बघू काय भेटतंय का. तर चला. काय नाही
कायच ना रे.
केली,
आणि
काळुंदर भेटला.
रात्रीपासून हे आता भेटलेलं आहे. पहाटेपासून आम्ही धरत होतो. आता जाऊन काहीतरी यश आलेलं आहे. हे बघा,
ह्याला काळुंदर म्हणतात. आता मुंबईवाले बघून बोलतील चिलापी आहे, तर जे कोकणातले आहेत त्यांना माहिती आहे काळबोंडा काळुंदर एक नंबर साईज आहे. आणि एक ना कुर्ली आहे इथे. तर आपण लोकेशन चेंज केली आता.
हे बघा,
आता असंच खाली खाली जायचं.
साईज बघा, एक नंबर मिळाले.
खूप टायमाने मोठा मासा लागलाय.
हां, बंद करू. आपण तिकडून आलोय पुलाखालून, हळूहळू हळूहळू करत इथपर्यंत आलोय आणि इथे ने शेंडी पागलेली आहे. तरी बघू आता काय मिळतं काय नाही. पाण्याची झोत आता हळूहळू ताट ताट होत चालले.
हे भांबुर्डेच फसायला लागले. भांबुर्डे.
आहे काय?
भांबुर्डेच भांबुर्डे. तुमच्या याला काय म्हणतात सांगा हे भांबुर्डे.
काय नाही, हे बघा हे भांबुर्टे मिळाले. पाण्यात बुडवून घे, ह्याचं वजन जास्त आहे मातीचा.
आणि पागून झालंय, त्या नस्तापर्यंत गेलेलो पागायला, पण तिथे काय नाही. नंतर 2-3 बोयटं भेटली. हां बस, जास्त काय भेटलं नाही अजून. आणि आता बोयटच घेऊन गरवायला मागे समुद्रावर जाऊ. तर समुद्रावर जर काय भेटत असेल तर नक्कीच ॲड करेल मी यात. जर मासा भेटलाय तर येईलच, नाही तर मग घरी डायरेक्ट. तर पटापट घरी जाऊ, मासे पाण्यात घालून ठेवून देऊ. एका दुसरी बोलटं घेऊन जाऊ घरीला लावायला. बारकी शेतकं घेतलीत. तर चला पटपट जाऊ आणि चाय बी पिऊन निघू मग. आता आलो आपण घरी. नाही हे बघा हे भेटलेले आणि हे बघा मुळे भेटले, 2 असतील काहीतरी. आणि हे आपण घेतलेत, हे ऐसाला घेतलेत साईडला. जरा आता सध्या मासा लय महाग झालाय. आणि ह्याच्यात खेकडेत बऱ्यापैकी आहेत, 8-1 असतील ठीकठाक साईजचे. आणि ही आपली स्टिक इथं पाग लटकवून टाकला आणि गरवायला जायची तयारी. चाय पिऊ पटकन आणि जाऊ गरवायला.
बाय.
मेरा हत्यार किधर है? त्याला धार.
आता आलोय मागे आपण घराच्या. 5 मिनिटाच्या 5 मिनिटं पण लय झाले. दोन घरं सोडले की मागे आपल्या वेळेवर येतो आपण. आणि माईक रिक्षातच राहिला आणि हवेमुळे ना आवाज जास्त येत नाही, पण असा डायरेक्ट ऑडिओ ना चांगला येतो माईकपेक्षा. थोडं जोरात बोलायला लागतंय फक्त, बस, बाकी काय नाही. आणि ना पाणी आज शांत आहे थोडं. शांत म्हणजे एवढ्या गाळी नाही मोडत आहेत. 2-3 दिवस लय गाळी होत्या, तर आता थोडं शांत आहे, तर काही लागायची अपेक्षा आहे. तर बघू, पटापट कास्टिंग करू. काय भेटलं तर नक्की दाखवेल. उगाच व्हिडिओ वाढवून फायदा नाही. नाही भेटलं तर नाही येणार. भेटलं तर मला तर आवडेल भेटलं तर व्हिडिओ दाखवायला, कारण त्याच्यामुळेच पब्लिक येते, तुम्ही येता बघायला, क्लिक बेटला टाकायला काहीतरी चांगली व्हिडिओ भेटते. तर चला पटापट कास्टिंग करू आणि बघू काय भेटतंय का. आणि हे बघा कोबरा लागलाय, टाकल्या टाकल्या सनसनीत मस्त आहे एकदम. गरी टाईट झाली ती. आता काढू पटकन याला, बऱ्यापैकी आहे. आता मग केवढा आहे म्हणजे माहिती आहे का, ही चप्पल बघा, चपली एवढा आहे तो, चपली एवढा आहे, मस्त साईज आहे एकदम. तर काढू आणि परत कास्टिंग करू. चला. आणि बहुतेक पप्पाला पण लागलाय मासा, कपड्याखाली आहे. ह्या आईला कपड्याखाली घरी आहे का मासा आहे नक्की काय कळत नाही. घरी कपड्याखाली आहे. काय आलं? मासा आहे? हा वा, <laughs> फुल सीन झाला भाई. मोठा मासा आहे, मोठा मासा आणि घरी कपड्याखाली आहे. चला आपण लावू पटकन आणि उडव. आणि फायनल आपले हे सगळे मासे. खाली काय नाही, हा एक गोबरा भेटला फक्त समुद्रावर. आणि एक गरी आपली उडवून नेली माशाने कुठल्या तरी. आणि मला नंतर पण एक काहीतरी ताणलेलं, पण गरी माझी सरळ झाली, म्हणजे ते दोन मासे सुटले, भेटलेच नाही समजायचं, कारण आपल्याकडे आलेच नाहीत ते, म्हणून आपला काही विषयच येत नाही त्याचा. तर लास्टपर्यंत राहण्यासाठी धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि thank you video बघितल्याबद्दल. तर चला बाय बाय, भेटू पुन्हा अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, बाय बाय, टेक केअर. चला.